Kala Darpan News.
श्रीयुत हरीश पाटील मुंबई यांच्याशिवराज्याभिषेक या पेंटिंग चित्राचं मुख्यमंत्री यांनी घेतली दखल. कवी सरकार इंगळी. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी आपल्याला छत्रपतींचा इतिहास माहिती पाहिजे आणि हाच इतिहास प्रत्येकाच्या मनात टिकून राहावा म्हणून प्रसिद्ध चित्रकार श्रीयुत हरीश पाटील गेले एक वर्ष एका प्रकल्पावर अथक मेहनत करत होते, ते म्हणजे राज्याभिषेक सोहळ्याचं पेंटिंग. गेले 4 महिने सतत रात्रंदिवस काम केल्यानंतर ते पेंटिंग यशस्वीरित्या पूर्ण झाले. त्यांच्या या मनोभावे केलेल्या कार्याची दखल घेण्यासाठी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर अनेक मान्यवर सुद्धा तिथं उपस्थित होते. उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माननीय मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माननीय जयकुमारजी रावल, आमदार मनीषाताई चौधरी यांचीही उपस्थिती होती. हरीश पाटील यांनी केलेल्या चित्रपटाचे कौतुक करावे तेवढं थोडंच आहे. त्यांनी आज शिवजयंती उत्सव सुरू असताना त्यांनी शिवराज्याभिषेक सोहळ्याचं चित्र पेंटिंग भेट म्हणून दिल्यानं मी माझे भाग्य समजतो, असं उद्गार त्यांनी काढले. तसेच हे पेंटिंग त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना भेट म्हणून प्रदान केले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.